ज्योत्स्ना काकी येसुगडे यांच्या रूपाने पलुस शहराला मिळणार एक निपक्षपातीपणे जनतेवर प्रेम करणाऱ्या नगराध्यक्ष. पलुस येथे राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या नगराध्यक्ष पदासाठीच्या अधिकृत उमेदवार ज्योत्स्ना काकी येसुगडे यांच्या प्रचाराचा शुभारंभ काल धोंडीराज महाराजांच्या मंदिरामध्ये महाराजांच्या दर्शनाने नारळ फोडून करण्यात आला. यावेळी प्रभाग क्रमांक दोन मधील या पॅनलचे उमेदवार ॲडव्होकेट महेश पाटील व वारेताई यांच्या देखील प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. दिवंगत बापूसाहेब येसुगडे व युवा नेतृत्व निलेशभैया येसुगडे यांच्यावर प्रेम करणारे व ज्योत्स्ना काकींच्या नेतृत्वावर विश्वास असणारा पलूस येथील प्रचंड जनसमुदाय यावेळी उपस्थित होता. ही गर्दी पाहून ज्योत्स्ना काकी येसुगडे यांच्या नगराध्यक्ष पदावर शिक्कामोर्तब झाले असल्याचे चित्र स्पष्ट दिसून येत होते.
आज आम्ही धोंडराज महाराजांच्या मंदिरामध्ये पलूस नगर परिषदेमधील प्रभाग नंबर दोनचे उमेदवार, त्याचबरोबर नगराध्यक्ष नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार यांचा प्रभाग दोन मधील शुभारंभ या ठिकाणी धोंडराज महाराजांच्या आशीर्वादाने केला. आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार सौ श्रीमती ज्योत्स्ना काकी येसुगडे व आमचे प्रभाग दोन मधील उमेदवार अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट महेश बबनराव पाटील आणि त्याचबरोबर आमच्या वारे वहिनी या दोन त्या ठिकाणी आमच्या अधिकृत उमेदवार आहेत, त्यांच्या ही प्रचाराचा शुभारंभ प्रभाग दोन मधील आज आम्ही या ठिकाणी केला. त्यानिमित्तानं त्या प्रभागातील आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आमचे नारायणदादा निकम असतील, मिलिंद वाघमारे असतील, आमचे नेवराज नेवरा कांबळे बापू असतील, त्याबरोबर आमचे दिलीप सदामते असतील, आमचे प्रशांत सदामते असतील, रुपेशजी पोदाले असतील, महेश पोदाले असतील, मधुकाका पवार असतील, त्याचबरोबर त्या प्रभागातील सर्वच मंडळी हे आज या ठिकाणी उत्स्फूर्तपणे या ठिकाणी दिसत आहे आणि निश्चितपणे येणाऱ्या नगरपालिकेचा नगरपालिकेच्या दृष्टीनं प्रभाग दोनमधून विजयाची सुरुवात होईल एवढी या ठिकाणी मी तुम्हाला खात्री देतो आणि थांबतो. धन्यवाद.